गुढीपाडवा हिंदू दिनदर्शिकेनुसार गुढीपाडवा चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी येतो. हा दिवस फार विशेष आहे, कारण या दिवशी मराठी समाजातील लोक त्यांच्या नवीन वर्षाची सुरुवात करतात. पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याचा दिवस विश्वाची निर्मिती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी शिवाजी महाराजांनी परकीय घुसखोरांचा युद्धात पराभव केला अशी आणखी एक गोष्ट आहे. असे म्हणतात की गुढीपाडव्याच्या दिवशी वाईट गोष्टींचा अंत होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. हा दिवस कापणीच्या दिवसाचे प्रतीक आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक पहाटे उठून आंघोळ करतात. स्वच्छ कपडे परिधान करून देवाची पूजा करावी. ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करावी. घर स्वच्छ करावे. गुढी उभारलेल्या ठिकाणी रांगोळी काढावी. घर फुलांच्या हाराने सजवावे. घराच्या मुख्य दरवाजावर आंब्याची पाने किंवा अशोकाची पाने आणि फुलांनी बनलेले तोरण बांधावे. त्यावर हळद कुंकू लावावे आणि हळद कुंकूच्या मदतीने कलशावर स्वस्तिक काढावे. नंतर त्यावर रेशमी कापड गुंडाळावा. त्यावर फुलांचा हार व साखरेचा गुठळा ठेवून त्याभोवती कडुलिंबाचे पान गुंडाळावे. त्यानंतर हळद कुंकू अक्षता वाहून गुढीची पूजा करावी. अगरबत्ती लावावी. त्यानंतर आरती करावी. नारळ फोडावा. गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी गोड भात बनवला जातो. याला साखर भात सुद्धा म्हणतात. काही ठिकाणी शेवयांचा नैवेद्य करण्याची पद्धत आहे. उत्तम आरोग्यासाठी या दिवशी गुळासोबत कडुलिंब खाण्याची परंपरा आहे. धार्मिक श्रद्धेनुसार गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली असे मानले जाते. अशा प्रकारे गुढीपाडव्याचा सण सखोल आध्यात्मिक अर्थ धारण करतो आणि चिंतन, नूतनीकरण आणि नवीन सुरुवातीचा उत्सव साजरा करण्याची वेळ म्हणून काम करतो. चला तर मग आता पाहूया गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त. प्रतिपदा तिथी प्रारंभ आठ एप्रिल दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी आहे, तर प्रतिपदा तिथी समाप्ती नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी आहे. गुढीपाडवा दोन हजार चोवीस रोजी पूजेचा शुभ मुहूर्त मंगळवार नऊ एप्रिल सकाळी सहा वाजून दोन मिनिट ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत आहे. यावेळी भक्त गुढीची पूजा करू शकतात आणि ती समृद्धी आणि शुभ सुरुवातीचे प्रतीक म्हणून उभारू शकतात. गुढीपाडव्याला गुढींची पूजा केली जाते आणि घरोघरी उभारली जाते, जे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे आणि मराठी नवीन वर्षाचे आनंदाने आणि आशावादाने स्वागत करतात. गुढीच्या सभोवतालच्या रांगोळ्यांनी सजावट केली जाते, तर हार आणि साखरेचा प्रसाद जीवनात समृद्धी आणि गोडपणासाठी आशीर्वाद दर्शवतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपले दैवत या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.